मोठ्या प्रमाणात फायदा मिळणार आहे. एक तर जनगणना दर दहा वर्षांनी व्हायला पाहिजे. दोन हजार पंचवीस उजाडला तरीही झाली नाही. जी आता केंद्र सरकारने जाहीर केली आहे त्यामध्ये ओबीसीच्या वरती जनगणना झाली पाहिजे आणि त्याकरता हे आंदोलन, त्याकरता ही मंडल यात्रा या ठिकाणी निघालेली आहे.
हक्काच्या लढ्यासाठी निघालेली यात्रा आहे. आम्हाला आमचे जे अधिकार आहेत, आमचे हक्क आहेत, जसे आमची जनगणना व्हायलाच पाहिजे, कारण की जोपर्यंत आमची जनगणना होणार नाही तोपर्यंत आमचे अधिकार आम्हाला मिळणार नाही. ओबीसी जनगणना, मंडल जनगणना यात्रा इथं उपस म्हणजे तिच्या स्वा म्हणजे आगमन झालं आहे. त्या आगमनानिमित्त आम्ही मोठं स्वागताचा इथं कार्यक्रम आयोजित केलेलं होतं अर्जुनी मोरगाव तालुक्याच्या आणि गोंदिया जिल्ह्याच्या वतीनं. आदरणीय कोराम साहेबाच्या म्हणजे त्यांच्या नेतृत्वात ही जनगणना यात्रा इथं निघालेली निघालेली होती आणि ती चांगल्या प्रकारे प्रत्येक ठिकाणाहून एक एक आपल्या अर्जुनी मोरगावला आल्यानंतर अर्जुनी मोरगाव, त्याच्यानंतर बाराभाटी, त्याच्यानंतर आता नायगाव बांध, उद्याला सडक अर्जुनीला मॉर्निंगला जात आहे. ते प्रत्येक ठिकाणी हिचं स्वागत होत आहे आणि मोठ्या प्रमाणात ओबीसी बांधव याच्या सहभागी होतो आहे. हे म्हणजे ओबीसी कुठेतरी जागृत होतो आहे याच्या असं आम्हा म्हणजे ह्या यात्रेच्या माध्यमातून आम्हाला वाटायला लागला. ओबीसी ही जी यात्रा निघालेली आहे ही संवैधानिक पद्धतीने निघालेली यात्रा आहे आणि संविधानिक पद्धतीने हक्क हक्काच्या लढ्यासाठी निघालेली यात्रा आहे. आम्हाला आमचे जे अधिकार आहेत, आमचे हक्क आहेत, जसे आमची जनगणना व्हायलाच पाहिजे, कारण की जोपर्यंत आमची जनगणना होणार नाही तोपर्यंत आमचे अधिकार आम्हाला मिळणार नाही, आम्हाला आमचे बजेट्स मिळणार नाही. आणि त्याचप्रमाणे आम्हाला ओबीसीचे खूप साऱ्या गोष्टी आहेत, जे आमच्या विद्यार्थ्यांना स्कॉलरशिपचे प्रश्न आहेत, आमच्या विद्यार्थ्यांना हॉस्टेलचे प्र म्हणजे त्यांचे वसतिगृहाचे प्रस प्रश्न आहेत आणि पुष्कळ सारे फॉरेनचे फॉरेनमध्ये शिकायचे आहेत त्याच्यासाठी स्कॉलरशिपचे प्रश्न आहेत. शेतकऱ्यांना जे त्यांचे जे अवजारे मिळत आहेत तर ते अवजारे आम्हाला मोठ्या कॉस्टमध्ये घ्यावं लागतात. आजच्या गव्हर्नमेंटने जे जी एस टी पण जी एस टी पण लावलेली आहे ते पण तुम्हाला माहिती आहे. ह्या सगळ्या गोष्टी आज आम्हाला जर नाईंटी पर्सेंट किंवा सिक्स्टी सेवन्टी पर्सेंट डिस्काउंटवर जर आम्हाला शेतकऱ्यांना जर अवजारे मिळाले तर आमचा शेतकरी थोडा सक्षम होईल. आणि ओबीसी वर्ग हा मॅक्झिमम शेतकरी आहे आणि शेतकरी सक्षम व्हायला पाहिजे, म्हणून ओबीसीचा हा लढा तेवढाच महत्त्वाचा आहे. Thank you.
ओबीसींची जातीने जनगणना मागील नव्वद वर्षापासून झालेली नाही आहे. एस सी आणि एस टीची जातीने जनगणना होते, पशूंची सुद्धा गणना होते महाराष्ट्रात, भारतात, परंतु ओबीसीची specifically category wise, caste wise जनगणना अजून झालेली नाही आहे. जर जातीने जनगणना न झाल्यामुळे ओबीसींना त्याचे फार दुष्परिणाम भोगावे लागत आहेत. त्यांचं बजेट, त्यांच्या लोकसंख्येच्या प्रमाणात जो बजेट पाहिजे, जसं एक लाख करोडचा बजेट महाराष्ट्रात पाहिजे, परंतु चार हजार सातशे करोडपर्यंत फक्त बजेट आलेलं आहे. स्वतंत्र मंत्रालय आहे, परंतु स्वतंत्र विभाग नाही, स्वतंत्र इमारती नाही, स्वतंत्र अधिकारी नाही, तर सगळं काही बजेटमुळे रखडलेलं आहे. स्वतंत्र वसतिगृह नाही आहेत, वसतिगृह जे आहेत ते तोडके आहेत, काही स्कॉलरशिप्स नाहीत, फुल स्कॉलरशिप नाही आहे, म्हणून जातीने जनगणना होणे गरजेचं आहे. यासाठी मागच्या तीस चाळीस वर्षापासून ओबीसी संघटना लढत आहेत, परंतु कुठलीही सरकार आतापर्यंत आली त्यांनी जनगणना केलेली नाही. आता या सरकारने जनगणना करू असं म्हटलेलं आहे, परंतु आमचा केंद्र सरकारवर सुद्धा विश्वास नाही आहे, कारण याआधीसुद्धा त्यांनी दोन हजार अठराला जनगणना करू असं सांगितलं होतं.
परंतु दोन हजार एकोणीसचं इलेक्शन झाल्यानंतर त्यांनी जनगणना केली नाही आणि यावेळीसुद्धा आम्हाला तसंच वाटतं आहे की हे लबाडाचं अवतार आहे, याला आपण खरं मानणं बरोबर नाही. जोपर्यंत जनगणना होत नाही तोपर्यंत आणि जोपर्यंत डेटा बाहेर येत नाही, आमच्या लोकसंख्येच्या प्रमाणात एक लाख करोडचं बजेट आम्हाला मिळत नाही, तोपर्यंत आम्हाला ही अशा प्रकारची यात्रा करावं लागतील, जनगणना जनजागरण करावं लागेल. म्हणून जनगणनेच्या माध्यमातून मागील पाच वर्षापासून ही पाचवी यात्रा आहे आमची आणि आम्ही पूर्व विदर्भात, विदर्भामध्ये गावागावात जाऊन, तालुक्यात जाऊन जनजागरण करतोय की जातीने जनगणना किती महत्त्वाची आहे आणि ती का आवश्यक आहे. मी आत्ताच कार्यक्रमात सांगितलं की संविधानाच्या मार्गाने आम्ही गेलं पाहिजे. अजून ओबीसीना संविधान समजलेलं नाही. जर ओबीसीना ज्या दिवशी संविधान समजलं, नक्कीच ओबीसी रस्त्यावर येईल. जो काही ओबीसी आता रस्त्यावर येत आहे तो संविधान समजल्यामुळेच समोर येतो आहे आणि या मार्गाने ओबीसी संख्या फार जास्त आहे. ओबीसींच्या मध्ये बदल होण्यासाठी खूप वेळ लागणार नाही. म्हणून आम्हाला सुद्धा आता ही काळजी घेतली पाहिजे की बाबासाहेब आंबेडकर, फुले शाहू आंबेडकरांची चळवळ आहे, शिव शिवाजी महाराजांची जी चळवळ आहे, ही चळवळ लोकांपर्यंत घेऊन गेलो पाहिजे आम्ही. शैक्षणिक असेल, आर्थिक असेल, त्यामध्ये कसा आमचा वाटा आहे आणि देशाच्या आर्थिक जडणघडणीमध्ये देशाच्या कमर्शियल जो काही अँगल असतो त्यामध्ये कसा वाटा आपल्याला पाहिजे हे आम्हाला लोकांपर्यंत सांगावं लागेल आणि हे संवैधानिक मार्गाने आम्हाला जावं लागेल. नक्कीच मला विश्वास आहे काही दिवसामध्ये हे चित्र बदलेल, जनगणनासुद्धा होईल, डेटासुद्धा बाहेर येईल आणि नक्कीच आम्हाला आमचे हक्क अधिकार मिळतील.
ओबीसी युवा जनचत्रा यात्राच्या निमित्तानं या ठिकाणी जो नवेगावला कार्यक्रम झाला, अतिउत्तम कार्यक्रम सन्माननीय सुनील तरोणेजींच्या वतीनं आणि उमेशजी कोटेकरांच्या उपस्थितीत झाला. खऱ्या अर्थानं या कार्यक्रमाची एका एका गावामध्ये कोपऱ्यामध्ये जाऊन आम्ही ओबीसीच्या माध्यमातून जे जनचत्र यात्रा आज फक्त नवेगावपर्यंत आली, ते पूर्ण तालुका, विधानसभा आणि संपूर्ण जिल्ह्यामध्ये कशा प्रकारे ओबीसी पर प्रवर्गात जाईल आणि आम्हाला स ह्या शासनाला ज्या लबाडपणानं ओबीसीची जनगणना करण्यासाठी ते फक्त फुलथापा देतात, त्यांना खरोखर आम्ही भाग पाडू आणि ओबीसींना न्याय हक्क मिळवून देऊ, ह्या जनक्षेत्र यात्रेच्या माध्यमातून आमचं आव्हान.